नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये अनंताच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. अनंताचे झाड हे इतर झाडापेक्षा थोडे नाजूक असते, त्यामुळे इतर झाडांपेक्षा या झाडाची थोडी जास्ती काळजी घ्यावी लागते. या झाडाला खत, पाणी, सूर्यप्रकाश या देखील गोष्टी ह्या योग्य प्रमाणामध्येच मिळायला हव्या, तरच झाड चांगले वाढते आणि फुले देखील ही जास्ती लागत राहतात. बऱ्याच वेळा झाडांची योग्य ती काळजी घेऊन देखील या झाडाची वाढ होत नाही. पाने ही अशा प्रकारे पिवळी झाल्यासारखी ही दिसतात. तर आज आपण या झाडाची पाने ही हिरवीगार तजेलदार होऊन झाडाची चांगली वाढ होण्यासाठी एका वस्तूचा वापर हा करणार आहोत. तर ती वस्तू कोणती, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कोणत्याही झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडाला भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी झाडांना सर्व प्रकारची जी पोषक तत्वे आहेत ती योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे अत्यंत आवश्यक असते, तरच झाडे चांगले वाढतात. झाडांना नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस हे घटक योग्य प्रमाणामध्ये मिळाले तर झाडे चांगले वाढतात आणि फुले देखील ही झाडांना भरपूर लागत असतात. आपल्या झाडाची पाने जेवढी हिरवीगार तजेलदार असतात तेवढेच आपले झाड हे निरोगी असते, कारण या झाडांच्या पानामध्येच अन्न प्रक्रियेचे हे काम होत असते. त्यामुळे झाडांना मॅग्नेशियम, सल्फर यासारखे घटक देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते, कारण झाडाला जर मॅग्नेशियमची कमी असेल तर झाडाच्या या पानामध्ये जे हरितद्रव्य तयार होते ते होत नाही, त्यामुळे फोटोसिंथेसिसचे देखील काम हे होत नाही. त्यामुळे झाडांना म्हणजे झाडांच्या इतर भागांना, अवयवांना हा अन्न पुरवठा व्यवस्थित न झाल्यामुळे आपले झाडे ही कमजोर होतात, झाडांची वाढ ही होत नाही. त्यामुळे झाडाला मॅग्नेशियम, सल्फर यासारखे घटक देखील हे योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे तितकेच आवश्यक आहे. तर त्यासाठी आज आपण या इप्सम सॉल्टचा वापर हा करणार आहोत. इप्सम सॉल्ट म्हणजेच मॅग्नेशियम सल्फेट. याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन्ही घटक असतात. त्यामुळे याचा वापर जर झाडांना केला तर झाडावरची जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार होतात. त्यामुळे याचा वापर हा अधूनमधून झाडांना जरूर करावा. झाडांना खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे करणे हे देखील हे आवश्यक असते. त्यामध्ये झाडाच्या या कुंडीतील माती 15 ते 20 दिवसातून अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्येच आपल्या झाडांची वाढ देखील ही चांगली होत असते.
मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे झाडांच्या मुळापर्यंत हा ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला जातो आणि आपल्या झाडांच्या मुळांची तसेच झाडांची देखील ही वाढ होत राहते. बऱ्याच वेळा झाडांना आपण चांगली काळजी घेतो, खते, पाणी, सूर्यप्रकाश हे देखील योग्य प्रमाणामध्ये हे देत राहतो. झाडावरती कसल्याही प्रकारची कीड देखील आपल्याला दिसून येत नाही, तरी देखील झाड हे कमजोर झाल्यासारखे दिसते किंवा झाडाची जी पाने आहेत ती अशा प्रकारे पिवळी पडल्यासारखी दिसतात, म्हणजे झाडांना मॅग्नेशियमची कमी आहे असे समजावे. अशा वेळेस तुम्ही या इप्सम सॉल्टच्या पाण्याचा फवारा जर केला तरी देखील झाडाला खूप चांगला असा फायदा होतो. या इप्सम सॉल्टचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आता आपण पाहूयात. तर त्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचा इप्सम सॉल्ट घेऊन ते 1 लिटर पाण्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता हे जे आपण तयार केलेले पाणी आहे तुम्ही झाडांना खत म्हणून देऊ शकता किंवा ते एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून तुम्ही याचा झाडावरती फवारा देखील केला तरी झाडाला खूप चांगला असा फायदा होतो. झाडाला हे खत म्हणून देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती ही थोडी हलवून मोकळी करायची आणि नंतरच हे इप्सम सॉल्टचे पाणी हे आपल्याला द्यायचे आहे. अशा प्रकारे पाणी तयार करून तुम्ही अनंताच्या झाडावरती अशा प्रकारे संपूर्ण फवारा केला तर झाडाची जी पाने आहेत ती काही दिवसामध्येच तुम्हाला हिरवीगार आणि तजेलदार झालेली ही दिसून येतील. तर अशा प्रकारे तुम्ही इप्सम सॉल्टचा वापर जर अशा प्रकारे पिवळी पाने होत असतील, झाडाची वाढ होत नसेल तर हा करू शकता, तुम्हाला खूप चांगला असा फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.